राजकीय वर्तुळात आता घडामोडींना वेग आलेला आहे. Uddhav Thackeray खासदार आणि आमदारांची बैठक घेणार आहेत. आदित्य ठाकरे यांना यांनी दिल्लीत खासदारांची बैठक घेतली होती. तर वीस आणि पंचवीस तारखेला आमदार आणि खासदारांना Uddhav Thackeray मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मिळते. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर आमदार खासदारांच्या बैठका घेतल्या जात आहेत. आगामी अर्थसंकल्प अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमदारांची ही बैठक तर पक्षगळती रोखण्यासाठी आणि पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. तर विधानसभा विरोधी पक्षनेतेपदाची ही चर्चा होण्याची शक्यता या बैठकीत वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, शिवसेनेच्या टाय-, मिशन टायगरची सध्या चर्चा जोर धरू लागलेली आहे आणि याचा फटका ठाकरे गटाला बसताना दिसतोय आणि याच पार्श्वभूमीवर आता ही बैठक, ठाकरे गट आता अलर्ट मोडवर गेलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर Uddhav Thackeray हे ऍक्शन मोडमध्ये आल्यावर आल्याचं पाहायला मिळते, कारण त्यांनी परवा सुद्धा जी एक बैठक घेतली होती त्या बैठकीत शिवसेनेचे मुख्य नेते होते, हेही बैठकीत होते. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी मागच्या आठवड्यामध्ये जी आहे ती दिल्लीत खासदारांची बैठक घेतली होती. या बैठकीत जे ते ऑपरेशन टायगर शिवसेनेकडून जे राबवलं जात आहे त्या संदर्भात खासदार शिवसेनेच्या संपर्कात असल्याची जे ते बातम्या आपण पाहिल्या असतील. मात्र त्यानंतर Uddhav Thackeray आता ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळतात, कारण त्यांनी वीस तारखेला खासदारांची आणि पंचवीस तारखेला आमदारांची बैठक बोलावली. या बैठकीमध्ये Uddhav Thackeray जे आहेत ते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यांच्याकडून काही सूचना असतील का तेही ऐकून घेणार आहेत.
जी जी
आगामी जो अर्थसंकल्प आहे त्या पार्श्वभूमीवर आमदारांची ही बैठक असणार आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर पक्षगळती आणि संघटनेची जी ताकद आहे ती वाढवण्यासाठी या बैठकीत आहे ती चर्चा होणार आहे.
ठीक जी
सध्या विरोधी विधानसभा विधानसभा विरोधी पक्षनेतेपदी यावरील जी चर्चा आहे ती या बैठकीत मांडण्याची शक्यता आहे.
जी जी
त्यामुळे Uddhav Thackeray यांचं आमदार आणि खासदारांसोबत वीस आणि पंचवीस तारखेला जी बैठक होणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.